गोदावरी नदीचा काठ हा तीर्थक्षेत्रांनी भरलेला आहे. असंच पैठण गावापासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर असलेलं दादेगाव इथे खूप जुनं आणि अपरिचित असं जागृत महादेवाचं मंदिर आहे, जिथे खाली दक्षिण वाहिनी गोदावरी नदी वाहतीये, जे अतिशय पवित्र ठिकाण मानलं जातं. हे श्री रामेश्वर मंदिर आणि इथलं असलेलं हे स्वयंभू जागृत असं देवस्थान. इथे आम्ही पोचलो, दर्शन घेतलं.
रत्नैः कल्पितमासनं हिमजलैः स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदाङ्कितं चन्दनं.
गानपुष्प अर्पण केल्यावर खाली गोदावरी नदीच्या काठावर जाता येतंय का ते बघण्यासाठी आम्ही निघालो. आम्हाला संत श्री बाळूमामा यांच्या मेंढीचे स्मारक दिसले. ह्या स्मारकाविषयी आणि मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी त्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे साक्षीदार आणि ज्यांनी श्री साई रविचंद्रन या महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनानुसार या मंदिराची स्थापना केली, त्या स्थापनेसाठी खूप कष्ट उचलले असे श्री मुथय्या काका आणि श्री जाधव काका यांची आम्ही भेट घेतली. त्यांनी आम्हाला या मंदिराचा दीर्घ इतिहास उलगडून दाखवला. खरोखरच त्यांच्याकडून मिळालेल्या या माहितीनुसार हे मंदिर किती प्राचीन आहे, तरीसुद्धा लोकांना अपरिचित असं आहे हे आपल्याला कळतं. या मंदिराला नक्की भेट द्या. मुथय्या काकांच्या आणि जाधव काकांच्या मुलाखतीतून या मंदिराबद्दलच्या खूप गोष्टी आपल्याला उलगडणार आहेत, तेव्हा मोठा व्हिडिओ म्हणजे व्लॉग नक्की बघा.
करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधम्.